आज आपण छान असा ठेल्यावर मिळतो तसा मस्त छोले चाट बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. अशा पद्धतीचा छोले चाट तुम्ही जर एकदा बनवलात तर पुन्हा पुन्हा बनवून खाणार इतका छान चविष्ट छोले चाट तयार होतो. तर या ठिकाणी आपल्याला सगळ्यात प्रथम चाट बनवण्यासाठी छोले लागणार आहेत. हे छोले आपल्याला दोन ते तीन तास पाण्यामध्ये भिजत घालायचे आहेत. भिजवल्यामुळे छोले लवकर शिजतात आणि छान मऊसूत होतात आणि चाटसाठी आपल्याला मऊसूत छोले शिजवायचे आहेत, म्हणून दोन ते तीन तास पाण्यामध्ये छोले भिजत घालायचे. आणि या ठिकाणी दोन ते तीन तासानंतर छोले छान भिजलेले आहेत. नंतर आपल्याला लागणार आहेत बटाटे. तर या ठिकाणी तीन मीडियम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. तिन्ही बटाट्यांच्या वरची साल या ठिकाणी आपल्याला काढून घ्यायची आहे. मोठे बटाटे असतील दोन घेतले तरी देखील चालेल. आता आपण छोले आणि बटाटे दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. धुवून घेतल्यानंतर छोले आणि बटाटे शिजवून घेऊ. तर कुकरमध्ये आपल्याला शिजवायचे आहेत. कुकरमध्ये छान छोले शिजतात. छोले टाकून घेऊया कुकरमध्ये. नंतर छोले शिजण्यासाठी पाणी टाकू. खूप पण पाणी नाही टाकायचं, जितकं लागेल तितकंच पाणी टाकायचं आहे. या ठिकाणी मी दीड तांब्या पाणी टाकलेलं आहे. बटाटे टाकलेले आहेत. मीठ टाकूया चवीनुसार. शिजतानाच मीठ टाकायचं, याच्यामुळे छोल्यांना छान चव येते, छोले आणि बटाट्यांना. नंतर कुकरचं झाकण बंद करून या ठिकाणी आपल्याला पाच ते सहा शिट्ट्या घ्यायच्या आहेत. पाच सहा शिट्ट्यांमध्ये छोले छान शिजतात. शिट्ट्या झाल्यानंतर पूर्ण वाफ निघून गेली आणि आता आपण कुकरचं झाकण उघडून बघूया छोले शिजलेले आहेत की नाही ते पाहून घ्यायचं अगोदर. छान मऊसूत छोले या ठिकाणी आपल्याला शिजलेले आहेत. अशाच पद्धतीचे छोले आपल्याला चाटसाठी पाहिजे आहेत. जर कच्चे असतील तर पुन्हा दोन ते तीन शिट्ट्या तुम्हाला घ्याव्या लागतील. यातले सगळे बटाटे आपण काढून घेऊ. आता हे छोले बाजूला ठेवून देऊया आणि गॅसवर कढई ठेवायचे आहे. कढईमध्ये दीड चमचा तेल टाकणार आहोत. तुमच्या आवडीप्रमाणे या ठिकाणी तुम्ही तेलाचा वापर करायचा आहे, परंतु चाटसाठी खूप तेल लागत नाही. कमीत कमी तेलामध्येच आपल्याला हा चाट बनवायचा आहे. तर दीड चमचा तेल पुरेसं होतं. तेल थोडंसं गरम झालं की एक तेजपान टाकायचं. नंतर एक मोठा चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं चांगलं फुलून आलं की गॅस एकदम मंद करायचा आणि मग एक मोठा चमचा धना पावडर टाकायची आणि आवडीप्रमाणे लाल मिरची पावडर टाकायचं.
तेल जर खूप गरम असेल तर गॅस बंद केल्यानंतर धणा पावडर आणि लाल मिरची पावडर टाकायची आहे. जर या ठिकाणी मिरची पावडर आणि धणे जळले तर या ठिकाणी आपले चाटची चवसुद्धा बिघडेल, म्हणून तेल खूप गरम नसावं लाल मिरची पावडर आणि धणे पावडर टाकताना. आता शिजवून घेतलेले छोले टाकलेले आहेत फोडणीमध्ये. छोल्यांना आधीच पिवळा रंग असतो म्हणून हळद टाकलेली नाही. तुम्हाला जर वाटलंच तर तुम्ही चिमूटभर हळद या ठिकाणी टाकू शकता. छोले टाकून घेतल्यानंतर आता जे बटाटे आहेत हे बटाटे आपल्याला मॅश करून टाकायचे आहेत. तर हाताने मॅश करण्यापेक्षा असं किसणीवर किसून टाकायचं म्हणजे छान बटाटे मॅश होतात. सगळे तिन्ही बटाटे किसणीवर किसून घेतलेले आहेत. आता हे बटाटे आपण छोल्यांमध्ये मिक्स करून घेणार आहोत. अशा पद्धतीने मॅश करून टाकल्यामुळे जी ग्रेव्ही आहे ती छान दाटसर होते छोल्यांची. तर सर्व बटाटे टाकून झाल्यानंतर आता हे बटाटे आपण ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि मिक्स झाल्यानंतर हळूहळू ग्रेव्ही छान अशी दाटसर होत जाते. मिक्स करून घेतल्यानंतर ही ग्रेव्ही आपल्याला दोन ते तीन मिनिट उकळवून घ्यायची आहे. जशी जशी ही उकळत जाईल तसं तसं हिला दाटसरपणा येत जाईल. तर तीन चार मिनिटानंतर छान दाटसरपणा आलेला आहे. आता या ठिकाणी आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि जसा जसं याला थोडा थोडा वेळ होत जाईल तसं तसं ही ग्रेव्ही छान दाटसर होत जाईल आणि चाटसाठी ही अशी अशा पद्धतीची दाटसर ग्रेव्हीची छोले आपल्याला पाहिजे आहेत. तर या ठिकाणी गॅस बंद करून झाला. आता आपण ही कढई खाली उतरवून घेऊया. बघा, भरपूर दाटसरपणा या ठिकाणी छोल्यांना आलेला आहे. चाटसाठी असेच छोले आपल्याला पाहिजे आहेत फोडणीचे. तर आता एक मोठा एखादी मोठं भांडं घ्यायचं आहे, एखादी मोठी वाटी घ्यायची, याच्यामध्ये जितके तुम्हाला चाट बनवायचा आहे तितके छोले टाकून घ्यायचे. टाकून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे बारीक कट केलेला कांदा. तर मी दोन कांदे या ठिकाणी बारीक कट करून घेतले आहेत, ते टाकूया. एक मोठा टोमॅटो बारीक कट केलेला आहे तो टाकून घेऊ. नंतर आता याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हिरवी मिरची टाकायची आहे बारीक कट केलेली. नंतर एक चमचा आपल्याला चाट मसाला टाकायचा आहे आणि उभ्या स्लाईसमध्ये थोडेसे अद्रकचे काप कापून घेतलेले आहे तेही टाकायचे आहे, त्याच्यामुळे छान स्वाद येतो चाटमध्ये. अगदी पातळ स्लाईस कट करायच्या आणि एक चमचा चाट मसाला टाकायचा. आता सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर आपण सर्व करताना टाकणार आहोत म्हणून यामध्ये टाकली नाही. आता या ठिकाणी चाट जो आहे तो मी बदामाच्या झाडांची जी पानं आहेत ह्या पानांमध्ये छान आपण चाट काढून घेणार आहोत. अगदी खातानासुद्धा छान वाटतं अशा पानांमध्ये, हिरव्यागार पानांमध्ये चाट खायला. आणि ठेल्यावर बऱ्याच ठिकाणी अशा पद्धतीने पानामध्ये चाट दिला जातो. सर्विंग बाउलमध्ये चाट काढून झाल्यानंतर याच्यावरून थोडेसे कां कांदा टाकायचा आहे, थोडेसे टोमॅटो टाकायचे दोन तीन, पुन्हा दोन तीन फोडी, थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, हिरवी चटणी टाकायची. ही हिरवी चटणी पुदिना, कोथिंबीर, लिंबूचा रस आणि मीठ याची तयार करून घेतली आहे. याच्यामुळे खूप छान चव येते चाटला. नंतर थोडीशी चिंचेची चटणी टाकून घेतलेली आहे. चिंचेच्या चटणीमुळे खूप छान स्वादिष्ट होतो हा चाट. असेल तर टाका, नाही टाकलं तरी देखील चालेल. चिंचेची चटणी मी माझ्या चॅनलवर टाकलेली आहे, पाहिजे तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन पाहू शकता. या ठिकाणी आपला उत्तम असा छोले चाट तयार झालेला आहे. अगदी चटपटीत आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये तोंडाला चव येईल इतका छान हा छोले चाट तयार होतो. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये.